रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सभा देखील त्यांच्या ठिकाणी रंग होत होत्या. अशा पद्धतीमध्ये अचानक त्यांनी आपली जी मॅन आहे ती मॅर केलेली आहे. आता काय सांगाल, त्यांचे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यात नाराजीचा सूरही दिसतोय ग्रामीण भागामध्ये. नेते आहेत, पुढारी आहेत, त्यांची मनं जुळलीत, कार्यकर्त्यांची मनं जुळलेली दिसत आहेत का?
जुळतील, अजून अवधी बराचसा आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीने त्यांना पक्षामध्ये जेव्हा घेतलं तेव्हा लोकसभेचे उमेदवार म्हणून त्यांना घोषित केलं होतं. त्यांनी पूर्वतयारी देखील केली होती. पण सरकारमध्ये राष्ट्रवादीची एंट्री झाल्यानंतर महायुतीच्या माध्यमातून सिटिंग खासदार तटकरेच आहेत, त्यामुळे क्लेम त्यांचाच जातो. हे मध्यंतरी देखील मी आपल्या माध्यमातून सांगितलं होतं. आणि म्हणून वरिष्ठ लेवलला या संदर्भातली चर्चा मागच्या आठवड्यामध्ये झाली. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेतेगण असतील, राष्ट्रवादी असतील, आमच्या शिवसेनेचे असतील, तर वरिष्ठ लेवलला या संदर्भातली चर्चा होऊन तटकरेंचं तिकीट फायनल झालं. त्यामुळे महायुतीचे सगळे मान्यवर नेते असतील किंवा मतदार असतील ते प्रामाणिकपणे येत्या काळामध्ये निश्चित काम करतील असा माझा पूर्ण विश्वास आहे.
सुनील तटकरे.